महाड फाळकेवाडी एस.टी. बसला अपघात झाला असून दोन महिला प्रवासी यामध्ये जखमी झाल्या आहे. फाळकेवाडीकडून महाडकडे येणाऱ्या एस.टी. बसला ताम्हाणे गावाच्या हद्दीत रस्त्याच्या कडेला एस.टी. बस घसरून उलटून हा अपघात घडला आहे. हा अपघात सायंकाळी 3:30 वाजण्याच्या सुमारास घडला असून या अपघातामध्ये दोन महिला प्रवासी किरकोळ जखमी झाल्याचं समजतंय. तर मिळालेल्या माहितीनुसार फाळकेवाडी महाड बस क्रमांक MH 20 BL 3074 ही बस महाडकडे येत असताना ताम्हाणे गावाजवळ रस्त्यावरून खाली घसरून हा अपघात झाला आहे. सुदैवाने एस.टी. बस कडेला असलेल्या बांधाऱ्यामध्ये उलटली नाही आहे, परंतु झालेल्या या अपघातात एस.टी. बसमधील दोन महिला प्रवासी ह्या जखमी झाल्या आहे. त्यांना विन्हेरे प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलं असून उपचारानंतर त्यांना घरी सोडण्यात आलं आहे. या अपघाताची माहिती मिळताच महाड एस.टी. आगाराचे आगार व्यवस्थापक फुलपगारे आणि महाड तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस हे घटनास्थळी दाखल झाले.